Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि narali pornima सुद्धा जवळच आली आहे. त्यामुळेच आज आपण मस्त खुसखुशीत, अजिबात तेलकट न होणारी आणि जिभेवर विरघळणारी भरपूर अशी लेअर्स असलेली olya naralachi karanji कशी करायची ते बघणार आहोत. वरून मस्त खुसखुशीत आणि आतून रसरशीत असं सारण असल्यामुळे जिभेवर ठेवताच ही करंजी विरघळते. मला तर ही करंजी खूप आवडते आणि तुम्ही अशा पद्धतीने जर करंजी करून बघितली ना, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. नारळी पौर्णिमेला तर ही रेसिपी नक्कीच करा. पण आता गौरी गणपती सुद्धा येणार आहे, त्यासाठी आपल्या बाप्पासाठी हा नैवेद्य झालाच पाहिजे. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. करंजीच्या पारीसाठी आपण घेतलंय 1 वाटी मैदा, अर्धी वाटी बारीक रवा, 3 टेबलस्पून तेल आणि चिमूटभर मीठ. त्यासाठी एका भांड्यात आपण हा मैदा, रवा आणि हे मीठ टाकून आधी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि नंतर त्यात हे तेलाचं कडकडीत मोहन टाकायचं. तेल खूप गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला ते आपल्याला असं चमच्याने मिसळून घ्यायचं. तेलाचं प्रमाण यापेक्षा जास्त घ्यायचं नाही, नाहीतर करंजी तेलकट होऊ शकते. आता हे थोडं थंड झालं आहे, तर या पिठाला ते अगदी एकसारखं चोळून घ्यायचं. तेल सगळीकडनं एकसारखं लावलं ना तर करंजी सगळीकडून एकसारखी खुसखुशीत होते. हे बघा, याला अशी मूठ झाली पाहिजे. आता यात थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ सैलसर मळून घ्यायचं. यामध्ये आपण रवा घातलाय ना, तर तो भिजून पाणी शोषतो आणि पीठ घट्ट होतं. म्हणून सुरुवातीलाच हे पीठ खूप घट्ट ठेवायचं नाही, थोडं हे सैलसरच ठेवायचं. तुम्ही फक्त मैद्यापासून सुद्धा हे पीठ भिजवू शकता, पण थोडा रवा घातला ना तर त्याचं आवरण आणखी खुसखुशीत होतं आणि ते खायलाही छान लागतं. याला नंतर थोडं असं पाणी टाकून मूठ द्यायची, म्हणजे यातला रवा लवकर फुगला जातो. तर हे बघा, याला आपण चांगलं मळून घेतलंय, खूप घट्ट ठेवलेलं नाही, थोडं याला आपण सैलसरच ठेवलं आहे. यावर आता झाकण ठेवून अर्धा तास याला आपल्याला झाकूनच ठेवायचं, म्हणजे रवा छान भिजला जातो. आता याचं सारण कसं करायचं ते आपण बघूया. त्यासाठी आपण इथे 2 वाटी ओल्या नारळाचा किस, त्याच्याच निम्म 1 वाटी चिरलेला गूळ, 2 चमचे साजूक तूप, काजू बदामाचे काप, 1 चमचा वेलची पावडर आणि 1 चमचा खसखस घेतली.
तसेच या करंजीचा साठा तयार करण्यासाठी आपण इथे 3 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 2 चमचे तूप घेतलं आहे. आता आपण सारण तयार करून घेऊ. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवून त्यात 2 चमचे साजूक तूप टाकायचं आणि तूप गरम झालं की त्यात खसखस टाकायची. खसखस या तुपामध्ये थोडीशी अशी भाजून घ्यायची. खसखस भाजली गेली की त्यात हा ओला नारळाचा किस टाकायचा आणि गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आणि हा ओला नारळाचा किस चांगला भाजून घ्यायचा. खूप जास्त पण नाही, फक्त 2 ते 3 मिनिटे मध्यम गॅसवर याला भाजायचं. म्हणजे इतकं जर प्रमाण असेल तर 2 ते 3 मिनिटे याला पुरेसे असतात. खोबरं आपल्याला खूप कोरडं करायचं नाही आणि जर ते जास्त कोरडं झालं तर सारण हे रसरशीत होणार नाही. फक्त आपल्याला यातला जास्तीचा ओलावा आणि जास्तीचं मॉइश्चर असतं ना ते काढायचं आहे. हे भाजताना गॅस अजिबात मोठा करू नका, नाहीतर हे करपून जाईल. हे बघा, यातलं एक्स्ट्राचं मॉइश्चर आता निघालं आहे. आता यात आपण हा गूळ टाकूयात आणि याला यात चांगलं मिक्स करून घेऊ. गूळ यात चांगला विरघळेपर्यंत याला असंच ढवळत राहायचं आहे. 2 ते 3 मिनिटे आपण याला असंच परतून घेऊ, म्हणजे गूळ लवकर विरघळून जाईल. 2-3 मिनिटे झाली आहे आणि गूळ आता यात चांगला विरघळला आहे आणि याला रंग बघा मस्त आला आहे आणि सारणाला हलकासा ओलावा सुद्धा आहे. आता याला 1-2 मिनिटे आणखी थोडं परतायचं आहे, म्हणजे यातला जास्तीचा ओलावा निघून जाईल. आता हे सारण तयार झालं आहे. तर त्यात आपण हे काजू बदामाचे काप आणि इलायची पावडर टाकून थोडंसं याला मिक्स करून घेऊ आणि आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊयात. हे बघा किती परफेक्ट आणि रसरशीत हे सारण तयार झालं आहे. आता हे सारण आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. हे सारण आता थंड झालं आहे. थंड झाल्यानंतर असं हे सारण तयार झालं पाहिजे. हे सारण तयार होईपर्यंत पीठ आपलं चांगलं भिजलं गेलं आहे. एकदा याला चांगलं असं मळून घ्यायचं, म्हणजे यातला रवा मैदा चांगला एकजीव होईल आणि कणिक चांगली मऊसूत होईल. आता आपण साठा तयार करून घेऊ. त्यासाठी हे जे आपण कॉर्नफ्लोअर घेतलंय त्यात आपण 3 चमचे साजूक तूप घालूया. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ. या साठ्यामुळे काय होतं ना, करंजी चांगली खुसखुशीत होते आणि याला लेअरसुद्धा चांगले पडतात. याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आता हा साठा तयार झाला आहे. आता आपण जो हुंडा मळून घेतला होता त्याचे असे 3 सारख्या आकाराचे गोळे तयार करायचे. आता यातला एक गोळा घेऊन मैद्यामध्ये थोडं याला घोळून घ्यायचं आणि याला लाटायचं. आपली पोळी असते ना तशीच ही लाटून घ्यायची.
आपली चपाती असते तेवढीच पातळ ही पोळी लाटायची. हे बघा, अशी ही पोळी लाटायची. ही पोळी आपण ताटात काढून घेऊ आणि उरलेल्या 2 पोळ्या आपण अशाच पद्धतीने करून घेऊ. हे मी तिन्ही पोळ्या लाटून घेतल्या. आता याला आपल्याला लेअर करून घ्यायचं. तर आता ही पोलपाटावरची पोळी आहे ना, त्याला आपण साटा लावून घेऊ. खूप पण साटा याला लावायचा नाही, अगदी अर्धा चमचा लावायचा. फक्त सगळीकडे असं पातळ पसरून तो लावायचा. साटा जास्त वापरला तर करंजी खूप जास्त तेलकट होते. आता ही साटा लावलेली पोळी आपण एका ताटात काढून घेऊ. आता सेम पद्धतीने दुसऱ्या पोळीवर सुद्धा असा सगळीकडे व्यवस्थित साटा लावून घ्यायचा. आता तिन्ही पोळ्यांना आपण साटा लावून घेतला आहे. आता या तिन्ही पोळ्या एकावर एक व्यवस्थित ठेवायच्या. थोडंसं मागे पुढे होतं हे टाकताना, तरी काही हरकत नाही. आता या तिन्ही पोळ्यांचा आपल्याला एकत्रित रोल करून घ्यायचा. हलकंसं दाबत दाबत याचा रोल करायचा. याचा छान असा लांब रोल करून घ्यायचा, म्हणजे लेयर्स एकमेकांना चांगले चिकटले जातील. याला हलकंसं थोडं प्रेस करायचं, खूप जास्त नाही. हे बघा, याचा आपण हलकासा रोल करून घेतलाय. आता व्यवस्थित हा रोल तयार झाला आहे. याला आपण आधी मधून असा कट करून घेऊ. साधारण 1-1 इंच जाडीचे याचे आपण पाऱ्या कट करून घेऊ. तुम्हाला करंजी जशी लहान मोठी हवी त्याप्रमाणे तुम्ही पारी करू शकता. तर आपण याच्या पाऱ्या तयार करून घेतल्या आहे. बघा, याचे किती सुंदर लेयर्स दिसतायत. याला थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं. हे बघा, परत एकदा दाखवते. त्याला असं तिरकस प्रेस करायचं, म्हणजे करंजी तेलात फुटत नाही. अशा प्रकारे सर्व पाऱ्या आपण कट करून घेतल्या आहे. तर त्या आपण या भांड्यात ठेवून ते आपण झाकून ठेवूयात, म्हणजे त्यावर पापडी येणार नाही. आणि एक एक पारी आपण लाटून घ्यायची. थोडं मैद्यामध्ये घोळवून थोडी पातळ पारी याची लाटायची आणि नंतर या साच्यावर ठेवून त्याला कडेने आधी असं थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे त्याच्या कडा खुलणार नाही. आणि त्यात 1 ते 1.5 चमचा सारण भरायचं आणि साचा व्यवस्थित बंद करून त्याला असं प्रेस करायचं. सर्व करंजी या पद्धतीने करून घ्यायच्या. हे बघा, सर्व करंजी मी इथे करून घेतली आहे. कुठेच ही करंजी फुटली नाही. आता या करंज्या आपण तळून घेणार आहोत. गॅसवर मी इथे तेल तापायला ठेवलं होतं. त्यात आधी छोटासा गोळा टाकून बघायचा. त्याला चांगले बुडबुडे यायला लागले की आपलं तेल तापलं गेलं असं समजावं. आता त्यात एक एक करून ही करंजी सोडायची. यात मावतील इतक्याच करंज्या सोडायच्या.
आणि करंजी तळताना गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची, तरच करंजी छान तळली जाईल. याला फक्त बदामी रंग येईपर्यंत आपल्याला तळायचं आहे. हे बघा, छान बदामी रंगावर ही करंजी तळली गेली आहे. आता ही करंजी आपण टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत आणि सेम प्रोसेसने आपल्याला बाकी करंजी तळून घ्यायची आहे. हे तळताना फक्त इतकं लक्षात ठेवायचं आहे, फक्त याला बदामी रंग येईपर्यंतच तळायचं आहे, कारण बाहेर काढल्यानंतर सुद्धा थोडा वेळ त्याची कुकिंग प्रोसेस ही चालूच राहते, त्यामुळे आधीच ती तेलात जास्त लाल करायची नाही. आणि मस्त वरून खुसखुशीत, आतून रसरशीत आणि भरपूर लेअर्स असलेली करंजी इथे तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला तर घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, लाईक केल्यानंतर तुम्हाला एक हाईपचं ऑप्शन येईल, तर हाईप करायला विसरू नका.